रायगड जिल्ह्यामध्ये दहा नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आज आपण रायगड जिल्ह्यातील दक्षिणेकडील महत्त्वाची समजली जाणारी ऐतिहासिक अशी महाड नगर परिषदेच्या प्रांगणामध्ये उभे आहोत, याच्या परिसरामध्ये उभे आहोत आणि आपण इथल्या जनतेच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत त्या आपण या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर आपण जाणार आहोत, इथे आपल्याला काही रिक्षा चालक आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि महाड शहरामध्ये खऱ्या अर्थानं नगर परिषदेची निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. दादा, काय सांगाल एकंदरीतच महाड महाडमध्ये नगर परिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती प्रथमतः आपल्याला पाहायला मिळते, विरुद्ध शिवसेना शिंदे गट आहे. काय वाटतं यावेळेला कोणाचं पारडं जड आहे?
भरत शेठ यावेळेला महाड नगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवणार. फडक
भरत शेठ गोगावलेंचं पारडं जड आहे. भरत शेठ गोगावलेंनी असा प्रकारचा दावा केला आहे की गेल्या पाच वर्षामध्ये जवळपास साडेतीनशे कोटीचा विकास या महाड शहरामध्ये केला आहे. एकंदरीत काय सांगाल, कोणती अशी विकास कामं तुमच्या दृष्टिक्षेपामध्ये आहेत?
शिवाजी चौक ते सुशोभीकरण, आता अंतर्गत रस्ते रस्ते आहेत, प्रत्येक वार्डमध्ये रस्ते आहेत, अंतर्गत रस्ते आहेत. परत हे बेलारे मैदान सुशोभीकरण, अशी बरीचशी कामं आहेत भरत शेठ यांच्या मार्ग ह्याच्यातून खात्यातून आलेली कामं.
महाड शहरामध्ये भरत शेठ गोगावलेंच्या माध्यमातून विकास कामं झाल्याचा दावा खऱ्या अर्थाने इथले रिक्षा चालक करतायत. त्या व्यावसायिक आहेत, त्या व्यावसायिकांकडून महाड शहराची नक्की परिस्थिती काय आहे आणि कोणत्या विकास कामांची करते जाणून घेणार आहोत. काका, आपलं स्वागत आहे. आपलं नाव काय?
माझं नाव धुनवारे मुबारक अली शालिमा टेलर,
आपण महाड शहरातील नागरिक आहात ना?
महाड शहराचे ना नागरिक आहोत.
महाड महाड शहरामध्ये नगर परिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. यावेळेला शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी भाजपची युती पाहायला मिळते. काय वाटतं यावेळेला महाडमध्ये काय चित्र असेल?
महाडमध्ये लोकांचं जास्तीत जास्त मग सुशिक्षित लोक जे असतील त्यांच्याकडं कल आहे आणि जे गुंडागर्दी नाही करणार अशा लोकांवर कल आहे लोकांचं.
नक्कीच जड आहे. एकंदरीत काय वाटतंय,
आता तसं बोललं तर राष्ट्रवादीचं पारडं जड वाटतं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने इकडे महाड शहरामध्ये विकास कामं केलेत का?
आता विकास कामे हे जे समोर तुम्हाला रोड दिसतो आहे, त्यानंतर पाणी दिसतो आहे, भरपूर कामं जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे, म्हणजे राष्ट्रवादी म्हणजे ज्यावेळी दिदी जे देख दिदी हा दिदीचं नाव आहे, त्या दिदीच्या ह्याच्यात जो होता त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि त्या कामाच्या जीवावर दिदीचा आपण अपेक्षा करूया.
नक्की महाड शहरामधली जी विकास कामं आहेत ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये झालेली आहेत आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पारडं जड आहे अशा प्रकारचे चित्र पाहायला मिळते. आता आपण इथे हे मोबाईल शॉपीचे मालक आहेत, जे महाड शहरातलेच नागरिक आहेत, आपण यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, महाड शहरामध्ये नगर परिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे, एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची युती विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशा प्रकारची लढत पाहायला मिळते. एकंदरीत काय सांगाल की महाडची परिस्थिती काय आणि महाडमध्ये कोणाचं पारडं जड आहे?
महाडमध्ये तसं बघायला गेलं तर महाडचे डेव्हलपमेंट स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या माध्यमातून खूप सुंदर झालेली आहे. कारण स्वर्गीय माणिक जगतापनी हा जो पाया जो रचला आहे, जो अण्णासाहेब सावंतांबरोबर, तो खूप जड आहे.
ती पार्श्वभूमी स्नेहल दिदीला लाभलेली आहे आणि त्याच त्या पार्श्वभूमीवर आपण जर काय पाहायला गेलो तर स्नेहल दिदी तर नक्कीच पाडा अर्धा जड आहे आणि मला तिचा खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. ती नक्कीच आणखीन चांगलं कार का काम करेल असं मला एकंदरीत जाणवतं आहे.
या निवडणुकीच्या वेळेला स्वर्गीय आबासाहेब असतील किंवा स्वर्गीय आबासाहेब हे हयात नाही आहेत आणि स्नेहल दिदी देखील निवडणुकीच्या रिंगणामध्ये नाही आहे, तरी देखील महाडकर जनता जी आहे, महाड शहरातील जनता आहे, ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे कौल देईल का?
तसं महाड शहराची जनताच आपण पाहायला गेलं तर महाडच्या शहराची जनता आहे ही कुठल्या पक्षाची नाही आहे, ही स्वर्गीय माणिकराव जगतापांची आहे. जे ज्यांचं ते पाया रचलं आहे ते जो माणिकराव जगताप जिथं उभे असतील तिथं सगळं पक्ष आहे. हा कुठलाच पक्ष नाही आहे इथं, इथं पक्षाची निवडणूक नाही आहे, इथं स्वर्गीय माणिकराव जगतापच्या कामांची निवडणूक आहे. त्यांचा कामाचा जो ठोस तो पाया रचला गेला आहे आणि ते स्व जे स्नेहल दिदीने नगरपालिका असो किंवा त्यांच्या एफ डी करण्यात आलेल्या आहेत नगरपालिकेच्या, थोडंसं आणखीन काही काम राहिलं ते मला वाटतंय, जसं की ट्रॅफिकची समस्या आहे ती आता स्नेहल दिदी आल्यावरती नक्कीच सॉल्व्ह करेल. की
महाड शहरातल्या मुख्य बाजारपेठेतील हे एक वस्त्र भांडार आहे आणि याच्या ठिकाणी आपण उभे आहोत. याच्या मालकांकडून देखील आपण जाणून घेणार आहोत की महाड नगर परिषदेमध्ये नक्की कशा प्रकारची सत्ता परिवर्तन आहे आणि कशा प्रकारचं चित्र आहे. काका, काय सांगाल, महाड नगर परिषदेमध्ये सध्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीची युती, त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गट आहे. महाडची जनता नक्की जनतेला कोणता विकास अपेक्षित आहे आणि यावेळेला कोणाचं पारडं जड वाटतंय?
अशी चुरस फार चांगली जोरातली आहे दोघांची. असं कम्प्लिटली कोण सांगू शकणार नाही की कुठला एकच पक्ष निवडून येईल वगैरे आहे. बाकी पार्टिसिपेंट म्हणजे प्रतियोगिता फार चांगले दिले आहे दोन्ही, असं आहे.
महाडमध्ये तुम्ही व्यापारी म्हणून अनेक वर्ष जर पाहिलं तर महाड बाजारपेठेमध्ये दुकान आहे. तुम्हाला काय वाटतं की महाडमध्ये अजून कोणता विकास व्हायला पाहिजे?
महाडमध्ये विकास होत आहे आहे भरपूर चा झालेला आहे आणि अजूनही होण्याचा आहे. म्हणजे पण पार्किंगची वगैरे व्यवस्था वगैरे होत नाही आहे वगैरे असं आहे. त्या हिशोबाने तेवढं बघितलं तेवढं फार लक्षात होऊ शक होऊ शकतं. बाकी पुराचा विषय होता वगैरे, त्यामध्ये आता बऱ्याच प्रमाणात फार फरक पडलेला आहे.
स्वर्गीय माणिकराव जगताप हयात नसतानाही पहिली निवडणूक आहे जगताप कुटुंबियांची आणि त्याचा कुठेतरी फरक या निवडणुकीवर पडेल का?
असं काही नाही पडून वाटत नाही असं की पडेल म्हणून आहे.
काका, काय तुमचं नाव काय?
प्रमोद पारेख.
महाड शहरामध्ये तुम्हाला माहिती आहे की नगर परिषदेची निवडणूक आहे. दोन हजार सतरा नंतर खरं तर आठ वर्षानंतर तुम्ही महाडकर या निवडणुकीला सामोरं जात आहे. त्या दरम्यान अनेक राजकीय हालचाली घडलेल्या आहेत. स्वर्गीय माणिकरावांचं देखील इथं निधन झालेलं आहे. यावेळेस स्वर्गीय माणिकराव नसताना ही पहिली निवडणूक आपल्याला पाहायला मिळते, ज्यामध्ये राष्ट्रवादी आणि भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी एकंदरीत लढत पाहायला मिळते. यावेळेला काय वाटतं तुम्हाला, जनता कोणाच्या बाजूने कौल देईल आणि त्याचं कारण काय असेल?
काय झाले, जनतेचं आता कौल दोन्ही बाजूनी सांगितला जातो आहे.
तिकडनं चाललं आहे. भरत शेटनी इकडं विकास केला आहे, साडेतीनशे कोटीची योजना इथं आणलेल्या आहेत. ह्यांचं म्हणणं आहे माणिकराव असताना काही हे झालं, अण्णा असताना झाले. उगे आता लोक त्या दिवशी काय करतील हे आज काय सांगू शकत नाही.
तुम्ही एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की महाड शहरामध्ये जे भरतशेठ गोगावले जे दावा करतात की गेल्या पाच वर्षामध्ये विकास कामे केली गेली, तुम्ही एक सामान्य मतदार म्हणून काय सांगाल, विकास कामं महाडमध्ये झालेत का?
नाही, विकास झाली, विकास चालू आहे, हा नाकारता येत नाही. आम्ही जरी काय असलो तरी जे आज दिसतंय समोर ते बरोबर आहे. आज तिथं धरण झालं आहे, एवढ्या वर्ष धरण झालेलं नव्हतं, त्याचं पाणी आता चोवीस तास महाडकरांना मिळणार आहे. ही गोष्ट एक चांगली आहे, मग पक्ष कुठलाही असो. दुसरे हे रस्ते, टिपीतले रस्ते आता काम चालू आहे, हे आता आपल्या निदर्शनात समोरच येत आहे. ही एक गोष्ट चांगली आहे. विकास व्हायला पाहिजे, कुठलाही पक्ष तिथे येऊ पण विकास हा व्हायला पाहिजे. बरेच वर्ष आम्ही व्यापारी सगळे त्रासलो होतो पाण्याने, पाण्याने त्रासलो होतो. जेव्हा आता पूर आला त्यावेळेला पहिला जिथं अजितदादांकडे बैठक झाली त्या बैठकीला मी स्वतः होतो. तटकरे साहेबांनी पण त्यावेळेला लिडिंग घेतलं होतं आणि नंतर भरत शेठ यांनी सगळं पहिल्या तटकरे साहेबांनी एक बावीस कोटी रुपये मंजूर करून आणले होते. नंतर शेठनी पुढाकार पुढाकार घेऊन आणखी दोन वेळा पैसे आणले. म्हणजे नदीचा गाळ काढल्यामुळे व्यापाऱ्यांचं फार आता व्यवस्थित झालेलं आहे. तीन वर्षाचं आज पाणी बघायला मिळालं नाही, म्हणजे हे मानावं लागेल की व्यापाऱ्यांचं आमचं जे करोडो रुपयाचं नुकसान होत होतं ते आता थांबले आणि आणखी तो गाळ काढल्यामुळे निघत असल्यामुळे आता काहीतरी एकवीस कोटी आणले असं शेठ म्हणताय, तर मग ते एकवीस कोटी जर खाली निघाले आणि जर खालचा जुटा निघाला तर महाडकरांचा प्रश्न कायमचा निघून जाईल.
नक्कीच. तर महत्त्वाचं म्हणजे महाडला जो पूरनिवारणाचा प्रश्न होता तो प्रश्न खऱ्या अर्थाने इथं मार्गी लागताना पाहायला मिळतोय. मागील तीन वर्षापासून गाळ आणि नदीतला चोट्या काढल्यापासून इथली पूर पुराची जी समस्या आहे ती काही प्रमाणामध्ये कमी झाली आहे आणि त्याचं एक खऱ्या अर्थाने समाधान इथल्या व्यापाऱ्यांमध्ये देखील पाहायला मिळत आहे. महाडकर जनतेमध्ये काय चर्चा आहे, नक्की कोण जनता कोणाच्या बाजूने उभी राहील, काय वाटतंय तुला?
दोन्ही बॅलन्सला आहे, काय सांगता येत नाही.
तुम्ही एक व्यापारी आहात, अनेक वर्षापासून या महाड शहरामध्ये व्यवसाय करताय. महाडमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये विकास काम झालेत का, विकास झालाय का?
मी मध्ये लॉकडाऊन नंतर नाही होतो इकडं, आत्ताच आलो. त्याला मला दीड दीड वर्ष झाल्या.
तरी देखील आता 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 दीड वर्षामध्ये मागच्या काही विकास कामं महाडमध्ये झालेत का?
नाही, थोडेफार आहे, काय ना काहीतरी चाललं आहे.
आहे राष्ट्रवादी भा राष्ट्रवादी आणि भाजपची युती विरुद्ध शिवसेना शिंदेगट ही प्रामुख्यानं लढत पाहायला मिळते. एक सामान्य मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, ह्यावेळेला महाडकर जनता कुणाच्या बाजूने कौल देईल?
आता म्हणजे आपला भरत शेठचा आवाज आहे आणि भरत शेठला आम्ही हे करतो. भरत शेठने भरपूर काय इथे महाडमध्ये हे केलेलं आहे.
भरतशेठ गोगावलेंचा आवाज आहे आपण म्हणताय. भरतशेठ गोगावले देखील म्हणालेत की साडेतीनशे कोटीचा विकास हा खऱ्या अर्थानं या महाड शहरामध्ये झालेला आहे. परंतु सुनील तटकरे असे म्हणाले की मला जाड्या भिंगाचा चष्मा घालूनही महाडमध्ये विकास दिसत नाही आहे. तर तुम्ही महाडकर म्हणून कोणती विकास कामं झाले, तुम्हाला काय माहिती आहे, कोणती विकास कामं झालेत असं तुम्ही सांगू इच्छिता?
म्हणजे महाडमध्ये भरपूर काय विकास झाला आहे, पण हे भरत शेठच्या याच्या नेतृत्वाखाली भर भरपूर काय इथं विकास झालेला आहे महाड महाड शहरामध्ये. हां, आता म आधुनिक कालामध्ये जो इथं महाडमध्ये पूर यायचा, आता पूर यायचा बंद झाला. भरत शेठनी जो कामं केलेत याच्या नेतृत्वाखाली लोकांना कामं दिसलेली आहेत शेठची.
महाड नगर परिषदेची निवडणूक आहे आणि एकंदरीतच निवडणूक ही अंतिम टप्प्यामध्ये पोहोचत असताना महाडमध्ये राष्ट्रवादी आणि भाजप भारतीय जनता पार्टीची युती पाहायला मिळते, विरुद्ध शिवसेना शिंदेगट या दोन प्रमुख तगड्या पक्षांमध्ये लढत पाहायला मिळते. आपण एक व्यावसायिक म्हणून काय काय सांगाल की महाडमध्ये सध्या पारडं कोणाचं जड वाटतंय आणि महाडचा मागच्या जर सहा सात वर्षाचा काळ पाहिला तर महाडमध्ये विकास कामं झालेत का?
विकास कामं होतात तेच. कोणीतरी आलं तर विकास कामं झालं पाहिजे, बाकी काय.
नक्की सुज्ञ मतदार आहेत, कोणी आलं तरी विकास कामं झाले पाहिजेत असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. काय सांगशील, गेल्या अनेक वर्षापासून तू अशाच प्रकारे रस्त्यावर आपण ही बा भाजी विकण्याचं काम करताय, तुमच्या या खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
आम्हाला एकच अपेक्षा आहे, विकास व्हायला पाहिजे. विकास झाला तर प्रगती होईल.